सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
अनेकांना अद्यापही ऑनलाईन व्यवहार करणे जमत नसल्याने किंवा त्यामागील संभाव्य धोके माहीत नसल्याने बऱ्याच लोकांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक होण्याच्या घटना घडताना दिसून येतात. असाच प्रकार शहापूर येथील अशोक जीवा सोनारे वय चोपन्न यांच्या बाबतीत घडला आहे. ते शनिवारी सात सप्टेंबर रोजी आयसीआयसीआय बँकच्या व कॅनरा बँकेच्या पंडित नाका येथील एटीएम मध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता तेथे उभ्या असलेल्या तीस ते पस्तीस वर्षीय दोन अनोळखी तरुणांनी हेराफेरी करून त्यांचे एटीएम अदलाबदल करत त्यांचा पिन रीड केला आणि त्यांचे एटीएम कार्ड घेऊन पसार झाले. ही चोरीची घटना घडल्यानंतर त्यांच्या खात्यातून एक लाख पाच हजार रुपये विविध ठिकाणच्या एटीएम मधून तसेच एटीएम मधून ऑनलाईन खरेदी करून लंपास करण्यात आले आहे. ते भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत माळी विभागात कार्यरत आहेत. याबाबत शहापूर पोलीस स्टेशनमध्ये ऑनलाईन आर्थिक फसवणूक प्रकरणी अज्ञात भामट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. aajcha maharashtra news साठी मनोहर पाटोळे, शहापूर.